राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने सद्भावना सप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी सोलापूर पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत धान्य वाटप, अनाथाश्रमात खाऊ वाटप, वृद्धाश्रम, महिलांना साडी वाटप, आरोग्य शिबिर, कीर्तन सोहळा, वृक्षारोपण, चित्रकला, शालेय साहित्य वाटप, भव्य मॅरेथॉन स्पर्धा, ज्येष्ठ नागरिक सत्कार, घंटागाडी कर्मचारी सत्कार, चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांचा सत्कार असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेस नलिनी चंदेले, मनोहर सपाटे, यू एन बेरिया, सुनीता रोटे, प्रशांत बाबर यांची उपस्थिती होती.
तर ते तुम्ही शोधायचं. नाही नाही, कार्यकर्त्यांचं बोलतो मी.
आमच्या कार्यकर्ते
खासदार तिकडे चालले, तुमच्यामधले पण चालले तिकडे.
नाही, कारण आमच्या इथं खासदार अकलूजलाच आहेत आमचे खासदार.
हो.
आमचे खासदार अकलूजचे
इथं सोलापूरला तर आमचे काँग्रेसचे खासदार आहेत. ते म्हणलं कुठलं खासदार चाललंय
ते जातील का खासदार? जातील भाजपामध्ये?
अजिबात जाणार नाही कोणी.
हे सेटिंग आहे का खरंच जातील?
नाही, हे सगळं काय आहे ते मीडियामध्ये सोडलेले पिल्लू असतात ते.
हा हा हा.
आमचे तिकडून इकडे येणार, इकडून इकडे येणार, मग कुठल्याही पक्ष असू दे त्याला काय.
जसं राष्ट्रवादीचा महापौर होणार वगैरे.
राष्ट्रवादीचा महापौर होणार हे आमच्या मेहनतीवर सांगतोय, आमच्या कार्यावर सांगतोय, आमच्या नियोजनावर सांगतोय. आमचं नियोजन आहे की बाबा कोण किती निवडून आणायचं, कुठला प्रभाग झाला, प्रभाग किती झाले तर किती प्रभाग आपल्या वाट्याला येतील, त्या प्रभागातून आपण किती आणू शकतील.
अजून युती का आघाडी होणार काय कळत नाही.
आता शहर काँग्रेसच्या शहर अध्यक्षांचं म्हणणं असं आहे की महायुतीचा धर्म विधानसभेमध्ये कोणी पाळणार नाहीये, त्यामुळे आता महानगरपालिकेला आम्हाला तरी त्यांच्याबरोबर जायची इच्छा नाही.
उदाहरण दाखल सांगू शकतो मी तुम्हाला, काय तुम्ही विचारलं तर. शिवसेनेचा शिवसेनेचा ना शिवसेनेचं म्हणणं म्हणताय, काँग्रेसचे म्हणताय.
हो, नाही नाही, काँग्रेसचे पण म्हणतात.
नाही, आम्ही त्यांच्यावर होतो ना, मी त्यांच्यावर होतो.
हा. नाही नाही हा.
पहिल्या पहिल्या विषय मी त्यांची आघाडी बैठक मी स्वतः घेतली आहे.
एक मिनिट,
हा.
त्यांच्या कमीत कमी त्यांच्यावर मी सहा बैठक घेतल्या चेतन बरोबर.
हा.
आणि माझे कार्यकर्त्यांनी मी काम जेव्हा त्यांना विचारलं की ह्यांना पाठवू का कार्यक्रम त्या बूथला वगैरे, तर ते म्हटले की नाही, आमच्या सगळं तयारी झालेली आहे, आमचे सगळं इंटॅक्ट आहे. पण आम्ही म्हटलं ठीक आहे. मी स्वतः त्यांना बोलले, पत्र दिले त्यांना, मी पत्र पाठवलं त्यांना की ही जवळ पस्तीस कार्यकर्ते तुम्हाला सामावून घ्यायला लागतील, कुठल्या तरी बूथला ऍडजस्टमेंट करून द्या. ते म्हणले नाही, आमच्या सगळं पॅकिंग आहे ऑलरेडी, ते पॅक असं जाऊ द्या म्हणले.
नाही मग चेतन नरोटेने कधी
मग त्यांच्याबरोबर
महाविकास आघाडी ही राहील का महापालिकेमध्ये पाच टक्के?
नाही मग चेतन नरोटेने अशी कुठे तक्रार केली नाही आमच्याकडे, तर कुठली तक्रार नाही आहे त्याची.
तुमच्याकडे कशी तक्रार?
नाही अरे आमच्या पक्षाच्या अध्यक्षाकडे दिलं पाहिजे ना.
नाही नाही, तुमच्याकडे कुठली तक्रार?
पत्र दिलं त्यांना.
महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलतायत ते.
नाही म्हणजे आम्ही आघाडीत आहोत, आमच्या बाबतीत नाही ना, आमच्या पक्षाच्या बाबतीत.
आघाडी तुम्ही तुम्ही आहात, आघाडीचा एकूणच धर्म पाळला नाही. आता कोण पाळला नाही, कसा पाळला नाही, आता हे सांगितले आम्ही पाळलं.
आम्ही एक तक्रार ऐकली,
आम्ही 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 जाहीर मी स्वतः सांगतो की मी निवडणुकी कार्यक्रमामध्ये त्यांच्या बरोबर प्रश्न होतो. मी भरपूर टच होतो. मी अमर पाटलाच्या सुद्धा टचमध्ये होतो, त्यांच्याशी माझं बोलणं व्हायचं. इव्हन दो महेश कोठेंना मी दोन वेळा वेळा आम्ही दोघांनी, मी सपाटे साहेब, आम्ही त्यांना सपाटे साहेब ऐकता ना, आम्ही सपाटे साहेब त्यांना तिथं घेऊन कोकीळ साहेबांकडे घेऊन गेलो होतो, कोकीळ साहेबांच्याकडे की.
पक्षाच्या वतीने आगामी बारा बारा दोन हजार चोवीस रोजी आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सद्भावना सप्ताह सोलापूरच्या वतीने शहराच्या पक्षाच्या वतीने आयोजित केला आहे. त्याच्या बाबतीत माहिती देण्याकरिता आपले शहराचे अध्यक्ष सुधीरजी खरमाल साहेब, तसेच आमचे प्रवक्ते व प्रदेश उपाध्यक्ष मीर्या साहेब, माजी महापौर अनिलताई चंदेले, प्रदेशचे युवकाचे उपाध्यक्ष प्रशांतजी बाबर व मीडिया सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष राकेशजी सोनी, आमचे general sec general secretary Suryakant Sherkhane, Rahul Borkar sir, Vitthal Gaikwad sir व सर्व उपस्थित आपण समाज माध्यमाला जागृत करणारे पत्रकार बांधव, आपल्या सगळ्याच या पत्रकार परिषदेत तसेच आत्ताच आलेले आपले माजी महापौर मनोहर सपाट साहेब यांचंही या पत्रकार परिषदेत स्वागत करतो.
ज्यावेळेला आदरणीय खरमल साहेबांनी लिस्ट तयार केली होती त्यावेळेला महिलांचे कार्यक्रम अजून फायनल झालेले नव्हते. तर काल आमची मीटिंग झाली आणि याच्यामध्ये महिलांचे कार्यक्रम आम्हाला ऍड करता आले नाहीत, म्हणून मी साहेबांचे, बेरे साहेबांचे सगळ्यांचे मनापासून
बोला की. तुम्ही बोला, कधी कुठले कार्यक्रम.
आता पत्रकार परिषद संपल्यानंतर आम्ही वृद्धाश्रम आहे महिलाश्रम, तर तिथे जाऊन साड्या वाटप करणार आहे महिला आघाडीच्या वतीने. त्यानंतर उद्या आरोग्य शिबिर होईल, त्यानंतर लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम होईल ते, आणि त्याच्यानंतर मग दोन तीन दिवसांनी रोज एक एक कार्यक्रम आम्ही टाकलेला आहे. त्यानंतर वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम होईल, शाळेमध्ये वही वही वाटप करण्याचा पण कार्यक्रम होईल. हे सगळे कार्यक्रम महिला आघाडीच्या वतीने असतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.